आता मुंबईकरांसाठी खुशखबर, आरे ते बीकेसी मेट्रो मुंबईकरांच्या सेवेत रुजू झाली आहे. मुंबईकरांसाठी खुशखबर, आरे ते वांद्रे ही मुंबई मेट्रो आता मुंबईकरांच्या सेवेमध्ये खुली झाली आहे. दरम्यान मेट्रो तीन मध्ये कोणकोणती स्थानकं असतील पाहूयात. तर मेट्रो तीन प्रकल्प, भूमिगत प्रकल्प आता मुंबईकरांच्या सेवेत रुजू झालाय. आरे कॉलनीपासून सुरुवात होऊन सेप्स, एमआयडीसी, मरोळ नाका, आंतरराष्ट्रीय विमानतळ, सहारा रोड, सांताक्रूज विमानतळ, सांताक्रूज, विद्यानगरी आणि बीकेसी बीकेसी पर्यंतचा हा संपूर्ण मार्ग आहे.
जायला आपल्याला जो वेळ लागतो, म्हणजे इथून आरे जे व्ही एल आर मध्ये जायचं असेल तर मला नाहीतरी एक ते दीड तास तरी जाईल किंवा एकदम ट्रॅफिक असेल तर दोन तास लागतील. तोच प्रवास मी हा पन्नास रुपयामध्ये एसी मधून अर्धा तासात करणार आहे. त्यामुळे मला प्रचंड एक्साइटमेंट आहे याबद्दल.
काय ह्या मेट्रोचं श्रेय कोणाला जाईल, काय वाटतं?
मेट्रोचं श्रेय नक्की मी एम एम आर डी एला देईन, एम एम आर डी A प्रशासनाला, की त्यांनी ही भुयारी मेट्रो रेल्वे पूर्ण केली आणि वेळेमध्ये पूर्ण केलेली आहे. त्यामुळे याचं श्रेय नक्कीच त्यांना जातं.
सर्वांना हार्दिक शुभानंदन. मला खूप एक्साइटमेंट वाटत आहे. मी जोगेश्वरीत राहतो आणि बांद्राला मी नेहमी येतो आणि भुयारी अंडरग्राऊंड रेल्वेवर मला खूप सोय होणार आणि मी आशा करतो पब्लिकला पण ते पण आहे आणि याचा अनुभव घ्या. तिकीट तर तुम्ही इंडियाच्या दुसऱ्या स्टेशनवर कम्पेअर करणार ते जास्तच आहे, पण बोलू शकतो की टाइम आणि पैसे नक्कीच आम्हाला वाचणार.